Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुण्यातील सर्वात प्रवासी संख्या वाहतूक करणाऱ्या पी एम एल सेवा ही सोयीची सेवा आहे. मात्र या सेवेवर प्रवाशांचा अतिरिक्त ताण पडत आहे. काल अशीच घटना राजाराम पूल येथे घडली. स्वारगेटकडून धायरीतील रायकर मळ्याकडे जाणाऱ्या एम एच बारा क्यू जी सोळा अठ्ठ्याऐंशी या धावत्या बसचे पाठीमागील टायर फुटले. प्रवाशांनी गच्च भरलेली ही बस चालकाने सावधानता बाळगल्याने शेकडो प्रवाशांचा जीव वाचला, अन्यथा मोठा अपघात झाला असता. पुणे शहरातील धायरी व सिंहगड रोड परिसरात मोठ्या प्रमाणात नागरिकीकरण झाल्यामुळे इकडे प्रवाशांची संख्या मोठी आहे. बसचे टायर फुटण्याविषयी चालकांशी संपर्क साधला असता अनेक बसेस या जुन्या बसेस आहेत, शिवाय मोठ्या प्रमाणात प्रवासी संख्या असल्यामुळेही अतिरिक्त ताण पडतो, त्यामुळे अशा दुर्घटना घडल्या जातात. यामुळे शेकडो प्रवाशांचा जीव भांड्यात पडला. पुणे परिवहन खात्याकडे अनेक बसेस यांना दुरुस्त अवस्थेतील असून त्या बसेस त्या अवस्थेमध्ये अपुऱ्या पडत असल्यामुळे तात्पुरती उपाययोजना करून बसेस मार्गावर प्रवाहित केले जातात. या मार्गावरील नवीन नवीन बसेस कधी येणार याकडे प्रवाशांनी लक्ष वेधले आहे. यावेळी हक्काचा म्हणून ओळख असलेले ॲडव्होकेट माजी उपमहापौर प्रसन्नदादा जगताप यांनी सदर घटनेची माहिती घेऊन पी एम पी एलच्या अधिकाऱ्यांना संपर्क साधला व या भागामध्ये नवीन बसेस व फेऱ्या वाढवण्याची मागणी केली आहे. स्वारगेटकडून धायरीकडे जाणाऱ्या बसेसवर अतिरिक्त ताण पडतोय. प्रशासन लक्ष देणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. मेट्रो सेवेबरोबरच परिवहन सेवेकडेही लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.